ते काय नको. गाड्या जाऊ दे, गाड्या जाऊ दे पुढं. चला बोला. अरे विजन, विजन, विजन. शंभर दिवसाचं पाहिजे का नाही? हो. नाही, एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं विजन संदर्भामध्ये सर्व विभागांची आढावा बैठका होत आहेत. शंभर दिवसात आपण काय काय करणार आहोत, कुठले निर्णय घेणार आहोत आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे लोकांच्या फायद्याचा लोकाभिमुख निर्णय अतिशय गतिमानतेने, जसं अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर सरकारने निर्णय घेतले आणि हे लोकाभिमुख सरकार.
देखील त्यात काय अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा झाली. आणि म्हणून एकंदरीत या शंभर दिवसाच्या विजनच्या प्रोग्राममधून या महाराष्ट्रातल्या जनतेला जे त्यांनी आम्हाला दिलंय, त्यांनी जे कामाची पोचपावती दिली आहे त्याची परतफेड आम्ही या शंभर दिवसाच्या लोकाभिमुख कामातून आम्ही करणार आहोत. आणि म्हणून सर्व अधिकारी, सर्व विभाग कामाला लागलेले आहेत. एक टीम काम करते आहे आणि म्हणून एक टीम म्हणून सर्व विभागाच्या माध्यमातून आपापल्या विभागाच्या माध्यमातून मंत्री महोदय देखील कामाला लागले. आणि म्हणून आजची बैठक जी होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ती महत्वाची होती आणि लोकाभिमुख होती.
बाबासाहेबांच्या स्मारकाची डेडलाईन काय ठेवण्यात आली का?
मेट्रो संदर्भात देखील मेट्रो थ्री आपण शंभर दिवसाच्या आत सुरू करतोय. मेट्रो थ्री आता बीकेसी टू अत्रे चौक वरळी इथपर्यंत सुरू होईल आणि इथून नंतर कुलाब्यापर्यंत जाईल. त्यामुळे हे मेट्रो थ्री ए मुळे दहा पंधरा लाख प्रवासी रोज रोज प्रवास करतील आणि मेट्रो थ्री कंप्लीट होईल त्यावेळेस लाखो प्रवासी, जवळपास पंचवीस ते तीस लाख प्रवासी रोज प्रवास करतील. त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक कमी होईल आणि या पुढच्या काळामध्ये देखील जवळपास मेट्रो थ्री असेल आणि इतर ज्या मेट्रो आहेत अशा पन्नास किलोमीटरच्या मेट्रोचा जे मार्ग आहेत ते देखील आपण लोकांसाठी खुले करणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल आणि याचा फायदा लोकांना होईल. रहदारी वाहत ही जी वाहतूक कोंडी आहे ती कमी होईल. बोरी ठाणे बोरी हे टप्प्याटप्प्याने होतील.
कधीपर्यंत खुले होतील? यावर्षी काही याच्यामध्ये स्मारक असेल किंवा बाबासाहेबांचं अनुयायी.
यावर्षी हा, त्याच्यामध्ये सहा डिसेंबरपर्यंत आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे. हा बोगदा जो आहे ठाणे बोरिवली टनेल, याचं देखील काम सुरू झालेलं आहे. शंभर दिवसात आणखी ते पुढे जाईल आणि त्यामुळे जे दोन अडीच तासाचं अंतर जे आहे हे दहा मिनिटात पार करता येईल. ठाणे आणि बोरिवली, ठाण्याकडून काम सुरू झालंय, बोरिवलीचं जे आहे लँड ॲक्विजिशन त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे या ठाणे आणि मुंबई अगदी जवळ येईल. आणि अशा प्रकारचे जे मोठे प्रकल्प आहेत हे लोकांना दिलासा देणार आहे, जसं कोस्टल सारखे, अटल सेतू सारखे, आता ठाणे बोरिवली टनेल सारखे, इथून वसई विरार सी ब्रिज आहे, सी लिंक आहे, तो आपण करतोय. या सगळ्यामुळेच एकंदरीत कनेक्टिव्हिटी आणि लोकांचं जीवन सुखकर होईल आणि म्हणून वाहतूक कोंडीवर देखील मुंबईच्या चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये देखील एक्सपर्ट लोकांचं, तज्ज्ञ लोकांचं ओपिनियन घेऊन आपल्याला कुठं कुठं काय काय करता येईल आणि त्या माध्यमातून मुंबईकरांना दिलासा कसा मिळेल.
सर, लाडकी बहीण बाबत काही चर्चा झाली का?
सर, गिरणी कामगारांसाठी तुम्ही घोषणा केलेली एक लाख घरांची,
सर, लाडकी बहीण बाबत काही निर्णय घेण्यात आलाय का?
गिरणी गिरणी काम गिरणी कामगारांसाठी गिरणी कामगारांसाठी देखील काल मीटिंग घेतलेली आहे.
गिरणी कामगार विचारत आहेत कधीपर्यंत ही घरं मिळतील आणि मुंबईत घरं मिळतील?
आतापर्यंत फक्त गिरणी कामगारांच्या बद्दल घोषणा होत होत्या, चर्चा होत होत्या, परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या देखील दोन अडीच वर्षामध्ये जवळपास दहा बारा हजार गिरणी कामगारांना घरं दिली. आमचे आमदार सुनील राणे हे पाठपुरावा करतात, आमचे इतर आमदार देखील प्रकाश सुर्वे असतील, प्रवीण दरेकर असतील, हे सातत्याने याचा पाठपुरावा करतायत. आणि म्हणून यामध्ये या पुढच्या काळामध्ये गिरणी कामगारांना मुंबई एम एम आर मध्ये एक लाख घरं कशी निर्माण करता येतील त्याच्यावर काल एक आम्ही धोरण तयार केलंय आणि नक्की त्याच्यामधून लोकांना फायदा होईल.
सर, लाडकी बहीण बाबत काही निर्णय घेण्यात आले का?
मुंबईत सर, मुंबईत घरं ही मिळतील का आणि कधीपर्यंत एकदम डेडलाईन याच्यात काय ठेवण्यात
लाडकी बहीण.
अरे बाबा, मुंबई
आलेली आहे का? कारण कामगारांमधून आनंदाचं वातावरण आहे.
याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला रखडलेले एस आर एचे प्रकल्प, त्याचबरोबर रखडलेले म्हाडाचे प्रकल्प, यासाठी आपण म्हाडा आहे, एस आर ए आहे, मुंबई महापालिका आहे, आपल्या एम I D C आहे, M S R D C आहे, एम एम आर डी आहे, सिडको आहे, महाप्रीत आहे, या सगळ्या गव्हर्नमेंट एजन्सीना देखील आपण पुढे घेतोय. आणि म्हणून यामधून रखडलेले प्रकल्प जे त्याला चालना मिळेल. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे, या रखडलेल्या प्रकल्पांमुळे त्यांना मुंबईत आणण्यासाठी या योजना आहे.
एका लाडक्या एका लाडक्या बहिणीने पैसे परत केलेले आहेत. अं, जे पैसे त्या मु- बाईच्या मुलाच्या खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद देतो.
राज ठाकरे
पण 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 या योजनेमध्ये जी स्क्रुटिनी होते, श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी करतायत.
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
महापालिका निवडणुकीत सोबत राहतील.
हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
महापालिका निवडणूक महापालिका निवडणुकीत सुद्धा लाडकी बहीण तुमच्या पाठीशी उभी राहील.
त्यांना अटक झाली आहे. अद्याप जो तिसरा आरोपी आहे त्याला अद्याप अटक झालेली नाही.
हा, बीड बीड.
त्यांना पकडलं गेलं.
आपला देशमुख ना.